आता पाहूया पुढील बातम्या. आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीसच्या भारताच्या विकास दराच्या अंदाजात जागतिक बँकेनं सुधारणा केली असून विकास दर साडेसहा टक्के राहील असा अंदाज वर्तवलाय. जागतिक बँकेनं जूनमध्ये भारताचा विकास दर सहा पूर्णांक तीन दशांश टक्के राहील असा अंदाज वर्तवला होता. लवचिक देशांतर्गत मागणी, मजबूत ग्रामीण पुनर्लाभ आणि वस्तू आणि सेवा कर सुधारणांचा सकारात्मक परिणाम दिसून आल्यामुळे बँकेनं नवा अंदाज वर्तवला आहे. मजबूत वापरवाढीमुळे भारत जगातल्या सर्वात वेगानं वाढणारी प्रमुख अर्थव्यवस्था राहण्याची अपेक्षा आहे, असं जागतिक बँकेनं दक्षिण आशियासंबंधीच्या आपल्या ताज्या अहवालात नमूद केलंय. अमेरिकेनं लादलेल्या पन्नास टक्के शुल्काच्या पार्श्वभूमीवर दोन हजार सत्तावीसच्या आर्थिक वर्षासाठी भारताचा विकास दर सहा पूर्णांक तीन दशांश टक्के राहील असा अंदाज जागतिक बँकेनं वर्तवलाय. जागतिक बँकेनं यावर्षी दक्षिण आशियामधला विकास दर सहा पूर्णांक सहा दशांश टक्के राहण्याचा अंदाजही वर्तवला आहे. कतार दौऱ्यावर असलेले केंद्रीय उद्योग आणि वाणिज्य मंत्री पियुष गोयल.